नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक शेतकरी मित्र या आपल्या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काय आपण पाच सहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये जे गांडूळ खताविषयी माहिती दिली होती की आपण गांडूळ खत तयार करावे, का तयार करावे, त्याचे फायदे देखील सांगितले तुम्ही. तर आपण तो बेड पूर्णपणे शेणखताने भरला आहे, त्याच्यात आपण पालापाचोळा देखील टाकलेला आहे आणि काल आपण तीन किलो गांडूळ आणलेले होते आणि ते आपण याच्यात सोडले. तर मित्रांनो, आता ह्या बेडसाठी आपण हे की पंचेचाळीस दिवसापर्यंत जवळपास पाणी मारत राहायचे, जसं वापसा निर्माण होईल त्या प्रकारे पाणी मारायचे. आणि इथं जे वरून उष्णता होईल त्यासाठी आपण इथं काही पल्ली मारणार आहे वरून, त्याच्यानी की सावली त्याच्यावरती राहील आणि गांडूळ यांना नुसतं थंडावा पाहिजे. उष्णतेमध्ये गांडूळ हे जिवंत राहत नाही, त्यामुळे इथं आपण त्याची काळजी घ्यायची आपल्याला. तर हे गांडूळ पूर्णपणे तयार होईल साठ पासष्ट दिवसांनी एकदम व्यवस्थित, जे की आपली चहापत्ती येते त्यासारखी असं एकदम मऊ एकदम मातीसारखं तयार होऊन जाईल. ते देखील आपण व्हिडिओ टाकणार आहे. फक्त काळजी घ्यायची आपल्याला की गांडूळ कसे वाचतील, जास्त उष्णतेमध्ये ते टिकत नाही. आणि परत एक महत्त्वाचं म्हणजे जे आपण वर्मिवॉश सांगतोय की वर्मिवॉश कसं निघतंय ते, तर आपण जो इथं पाणी जो वरून पाणी टाकणार आहे त्याचा जो निचरा होऊन जो निघणार आहे, आपण असं उतार दिलाय, त्यानंतर आता जो निचरा होऊन निघतोय तर तुम्हाला वर्मिवॉश दाखवतोय. हे आपण पाईपाच्या सहाय्याने पाईप लावले तिथं मध्ये आणि त्यानंतर हा जो वर्मिवॉश निघतोय तो आपण एक वीस लिटरच्या ड्रममध्ये त्याचा साठा करतोय. ते आपण जे टमॅटो मिरची जे पीक असतील त्यांना आपण हे सोडणार आहे ड्रीपद्वारे. मित्रांनो, तुम्ही देखील एकदा अवश्य जर शेणखत असेल घरी तर नक्की हा घरगुती बेड बनवा, जेणेकरून आपलं जे रासायनिक खतांचा खर्च आहे तो कमी होईल. माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. इंस्टाग्राम पेजवरती नवीन असाल तर फॉलो नक्की करून घ्या. धन्यवाद.